शिवसेना आमदार दिलीप लांडे यांच्या प्रयत्नामुळे चांदिवली येथील 60 फुटी विजय फायर मार्ग ते जंगलेश्वर मंदिर मार्ग यामधील मिसिंग लिंक जोडणीचा मार्ग सुकर झाला असून मंगळवारी हा मार्गाचा पाहणी दौरा स्थानिक आमदार दिलीप लांडे यांच्या उपस्थितीमध्ये संबंधित रस्ते विभागाच्या अधिकाऱ्यांचा करण्यात आले. चांदिवली परिसर आणि असल्फा घाटकोपर यांना भेट जोडणाऱ्या रस्त्याअभावी चांदिवलीतील नागरिकांना साकीनाका जंक्शनला वळसा घालून घाटकोपरला जावे लागत होते. तसेच नहार लेआउटमधील खैरानी रोडला जोडणारा रस्ता अत्यंत अरुंद असल्याने त्या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी होत होती. मात्र स्थानिक आमदार दिलीप लांडे यांच्या प्रयत्नामुळे नागरिकांचा हा द्राविडी प्राणायाम बंद होणार आहे. आमदार दिलीप लांडे यांनी सुर्वे उद्यानाच्या बाजूने जाणारा 60 फुटी डीपी रस्ता जोडण्याची मागणी महापालिकेकडे केली होती. तसेच नगरविकास विभागाकडे सतत पाठपुरावा करून डीपी रस्त्याची रस्ता रेषा सरळ करण्यास नगरविकास विभागाची मंजुरी घेण्यात त्यांनी यश मिळवले. त्यांच्या मागणीनुसार चांदिवली येथील 60 फुटी विजय फायर मार्ग व जंगलेश्वर मंदिर मार्ग यामधील मिसिंग लिंक जोडणीचा प्रकल्प महापालिकेकडून हाती घेण्यात आला. या रस्ता जोडणी प्रकल्पात आनंदीबाई सुर्वे उद्यानाजवळ 5 बांधकामाचा अडथळा निर्माण झाला होता. त्या बांधकामांना एल विभागाकडून नोटिसा देऊन कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. त्यानंतर बाधित बांधकामे जोडण्यात आली असून मिसिंग लिंक जोडणीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. वर्षापासून रेंगाळलेले रस्ता जोडणीचे हे काम मार्गी लावल्याबद्दल परिसरातील नागरिकांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. या मार्गाकरिता प्रशासनाकडे पाठपुरावा करून वाहतुकीची मोठी समस्या निकाली काढल्याबद्दल नागरिकांकडून आमदार दिलीप लांडे यांचे आभार मानले जात आहे.
गेले अनेक वर्ष हा रस्ता जंगलेश्वर महादेव मंदिर मार्गाला जोडणं गरजेचं होतं, परंतु तो जोडला जात नव्हता. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जो रस्ता आहे तो जंगलेश्वर महादेव मंदिरला जोडला गेला पाहिजे. पण गेले 2 वर्षापासून मी प्रयत्न करत होतो. आज त्याचा मुहूर्त आलेला आहे. या ठिकाणी जे बाधित गाळाधारक होते त्यांना विश्वासात घेऊन त्यांचं शिफ्टिंग करण्यात आलेलं आहे. त्यांचं महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे त्यांना त्यांचं स्थलांतर केलेलं आहे. आणि जो लोकांना अत्यावश्यक होता, गेले अर्धा ते 1 किलोमीटर फिरून यावं लागत होतं, ते आता 2 मिनिटांमध्ये या रस्त्यावरती आपण येणार आहोत. त्यामुळं हा रस्ता तातडीने या ठिकाणी बाधित गाळाधारकांना बाजूला करून स्थलांतरित करून या ठिकाणी हा रस्ता रुंदीकरणाचं काम तुमच्यासमोर आज सुरू आहे. आणि हा रस्ता लवकरच या जंगलेश्वर महादेव मंदिर मार्गाला जोडला जाईल. याचे अनेक फायदे आहेत. तर या रस्त्याच्या शेजारीच या परिसरामध्ये एकही हिंदू स्मशानभूमी नव्हती आणि म्हणून आपण या ठिकाणी एक हिंदू स्मशानभूमी बनवायचं काम सुरू करतोय. त्या ठिकाणी लोकांना जवळ येण्यासाठी दुःखाच्या वेळी पण 1 किलोमीटर लांबून फिरावायला येऊन लागत होतं, ते न लागता या ठिकाणी 5 ते 10 मिनिटांमध्ये हिंदू स्मशानभूमीपर्यंत पोचू शकतो. या ठिकाणी आपल्याकडे असल्फा मेट्रो स्टेशन आहे.
या नहार असेल, विजय पायर असेल, या रस्त्यावरून येत असताना लेकहोमची लोकं असतील, रहेजा असेल, नहारची लोकं आहेत, पोलीस कॅम्पमधली लोकं आहेत, या सर्व लोकांना फिरून वळसा घालून यावं लागत होतं. परंतु या रस्त्यामुळे 5 ते 10 मिनिटापर्यंत, 10 मिनिटामध्ये आपण स्टेशनला पोचू शकतो. आणि म्हणून अशा पद्धतीने हा महत्त्वाचा रस्ता आज महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण हा रस्ता रुंदीकरण करून घेतलेला आहे आणि या रस्त्याबरोबर सुधारणा करत असताना आपण सुशोभीकरण पण करून घेत आहोत. या रस्त्याने महाराष्ट्रातील दर्शन घडवत आहोत. महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी जे किल्ले बनवले होते त्या किल्ल्यांचं दर्शन Mumbai शहरातील भावी पिढीला आपण या ठिकाणी दाखवत आहोत. किल्ल्यावरती जाता येईल न जाता येईल, परंतु याच ठिकाणी किल्ल्यांची माहिती या ठिकाणी भावी पिढीला आपण देत आहोत.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।